भाजपच्या सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट आम्ही लवकरच पूर्ण करू, सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी व्यक्त केला विश्वास. सध्या भाजपची सदस्य नोंदणी सुरू आहे. सातारा जिल्ह्यात कमी नोंदणी झाली असली तरी सातारा जावळीत आम्ही जवळजवळ अडतीस हजार पर्यंत पोहोचलो आहे. सदस्य नोंदणीचे काम सुरूच आहे. थोडा उशीर लागत आहे, मात्र लवकरच आम्ही सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट पूर्ण करू असा विश्वास सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी व्यक्त केला. पुणे येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मंत्री शिवेंद्रराजे बोलत होते.
सांगाल आपण?
नाही, अ, जिल्ह्याची डीपीडीसीचा जो प्लॅन केला आहे त्याच्या संदर्भातली अ, नेहमीप्रमाणेची बजेटच्या आधीची बैठक होती. पालकमंत्री सन्मान्य अजितदादा हे सगळे होते आणि काही काही नाविन्यपूर्ण गोष्टींवर चर्चा झाली आणि अ, त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनीच मागणी केली की वाढीव निधी मिळावा, त्या बाबतीत अ, योग्य निर्णय घेऊ असं दादांनी सांगितलं.
बरोबर. बर बर डीपीडीसीला आपल्याला वाढीव निर्णय?
हा, डीपीडीसीला वाढीव निधी मिळावा, अ, गेल्या वर्षीपेक्षा वाढीव मिळावा अशा पद्धतीची मागणी अ, सर्वच आ- आमदार मंत्री सगळे जे होते सगळ्यांनी केले.
बर
तर त्याच्याबद्दल दादा म्हणले मी योग्य निर्णय घेईन म्हणून.
बर आता सातारा जिल्ह्यातला एक आपला भारतीय जनता पार्टीच्या बद्दलचा एक प्रश्न आहे. सदस्य नोंदणी अभियान आहे ते सुरू आहे आणि आपण थोडंसं सातारा कुठेतरी कमी पडतंय असं चर्चा आहे.
नाही, आपण आता साताऱ्यामध्ये म्हणजे जिल्ह्याचं मला हे नाही, पण सातारा जावळी विधानसभामध्ये अडतीस हजार पण आपण गेलोय आणि नोंदणी तर चालूच आहे, त्याच्यामध्ये काही ती थांबलेली नाही आहे.
बर बर
थोडा वेळ लागतोय काही ठिकाणी, अ, ते म्हणजे काय म्हणायचं ऑनलाईन वगैरे या गोष्टीला थोडा, पण आज अडतीस हजार पण आपण गेलो आणि बाकीचं टार्गेट आम्ही पूर्ण करू.
बर धन्यवाद.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.